News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. हॉटेलवर विना परवाना देशी विदेशी दारू विक्री करणारे आणि गावठी हातभट्टी तयार करणारे आठ आरोपी विरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं कारवाई केली आहे. तसेच त्यांच्याकडून चार लाख अठरा हजार सहाशे पासष्ट रुपये किमतीची दारू जप्त करण्यात आली आहे. मिळालेल्या संपूर्ण माहितीनुसार मिरजगाव कर्जत आणि नगर तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कारवाईची विशेष मोहीम राबवून आठ ठिकाणी छापे टाकून एकूण चार लाख अठरा हजार सहाशे पासष्ट रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यामध्ये दोन लाख अडुसष्ट हजार सहाशे पासष्ट रुपये किमतीची देशी विदेशी गावठी हातभट्टीची दारू, रसायन आणि एक लाख पन्नास हजार रुपये किमतीची इंडिका कार जप्त करून आठ आरोपींविरुद्ध मिरजगाव कर्जत आणि नगर तालुका पोलीस स्टेशन येथे दारूबंदी कलमान्वये आठ गुन्हे दाखल करण्यात आलेत. शरद श्रीमंत नालकोल, शंकर श्रीपती कोरडे, सुधीर अंबादास मिंट, तुकाराम नंदराम लामटोळे, विठ्ठल जालिंदर गोंजारे, रामदास महादू नेटके, गोरख अर्जुन गव्हाणे आणि कानिफनाथ भीमाजी कळमकर अशी एकूण आठ आरोपींची नावं आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे, उपविभागीय पोलीस अधिकारी संपत भोसले यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.